हवामान खात्याकडून हायअलर्ट, महाराष्ट्रातील या जिल्ह्यांना पावसाचा इशारा. यंदा नियोजित वेळेपेक्षा 8 दिवस आधीच मान्सून देशात दाखल झाला आहे. महाराष्ट्रात देखील मान्सूनने धमाकेदार एंट्री घेत अनेक ठिकाणी जोरदार हजेरी लावली. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं पाहायला मिळालं. सध्या पावसाने ब्रेक घेतला असला तरी आता हवामान विभागाकडून पुन्हा एकदा पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. उत्तर पश्चिम बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. त्याचा परिणाम आसपासच्या राज्यावर होणार आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्रही देखील जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यानंतर पावसाचा जोर काहीसा कमी होईल असा अंदाज IMDने वर्तवला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार 31 मे, 1 जून आणि 2 जून रोजी केरळसह पश्चिम बंगाल, सिक्कीम या राज्यामध्ये जोरदार पाऊस शक्यता आहे. तर पुढील 2 दिवस गोवा, कर्नाटक, तमिळनाडू आणि महाराष्ट्रात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात कुठे कुठे पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे? हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानुसार पुढील 2 दिवस महाराष्ट्र.